You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. ATV न्यूजच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ahmednagar शहरात दोन गटात राडा. मंगलगेट या ठिकाणी दोन गटात राडा झाला असून मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली. यामध्ये वाहनांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे पाहावयास मिळाले. दरम्यान घटनास्थळी तोफखाना पोलीस दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.